नमस्कार मित्रांनो, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील गाळप हंगाम सध्या चालू झाला असून सोलापूर जिल्ह्यात 33 तर धाराशिव जिल्ह्यात 14 साखर कारखाने हे गाळप हंगामाला सुरुवात केली असून 27 दिवस उलटले असले तरी मात्र या दोन्ही जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी अद्यापपर्यंत एकाही साखर कारखान्याने आपला ऊस दर जाहीर केलेला नाही. त्यामुळे आक्रमक बनलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शुक्रवारी सोलापूरमध्ये आंदोलन पुकारले आहे. त्यामध्ये विजयपूर महामार्गावर तेथील शेतकऱ्यांनी आंदोलन केले. इतर जिल्ह्यात मात्र 3200 3600 रुपये दिले जात असताना जिल्ह्यातील कारखान्यांनी पहिली उचल 3400 रुपये द्यावी. हा ऊस दर जमा करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे 1 डिसेंबरपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. हा दर न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे 2 डिसेंबरपासून ऊस दर आंदोलन तापण्याची चिन्हे आहेत. प्रामुख्याने हे आंदोलन सोलापूरमध्येच चालू आहे. धाराशिवमध्ये मात्र शांतता आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सोलापूर विजयपूर महामार्गावर शुक्रवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत रास्ता रोको करत वाहतूक रोखली. त्यामुळे महामार्गावर वाहनां लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी ज्येष्ठ शेतकरी नेते सिद्धरामप्पा अब्दुलपूरकर यांनी शेतकऱ्यांनो घरी बसून ऊस दर मिळणार नाही, त्यासाठी रस्त्यावर उतरावे लागेल असेही आवाहन केले आहे. नियमानुसार शेतकऱ्याच्या खात्यावर बिले जमा करणे बंधनकारक आहे, परंतु अद्याप बिले दिली गेली नाहीत. त्यामुळे ऊस उत्पादन घटल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. यावेळी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे देखील हजर होते. या ऊस दरासाठी सोलापूर जिल्हा आणि बीड जिल्हा येथे आंदोलन चालू असून त्या दोन्ही जिल्ह्याचा मधला जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा मात्र एकदम शांत आहे. या जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचे आंदोलन नाही अथवा कुणी मागणीही करत असल्याचे दिसत नाही. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना ऊस भावाची जास्त अपेक्षा नाही असे दिसते. धन्यवाद.